नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले 21,955 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1699 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेले 4495 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेले 11,903 क्विंटल. किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 16,507 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 650.